tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सतीश भाऊ काय दादा?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हां दादा, जरा तुम्हाकडे जरा काम होतं सचिन भाऊ.
कोण बोलतोय?
आपण विजापूर जिल्हा इंडी तालुक्यातून बोलतोय. असे एक फसवणुकी झालेली आहे दादा.
हम्म.
शेळ्या मेंढ्याचा व्यवसाय करतो आपण.
बर.
जत तालुक्यातल्या लोकांनी मेंढ्या नेली ते पुन्हा पैसे मागायला गेलं का नाही, चटणी डोळ्यात हाणून हाणमार करायला लागली ती भाऊ.
हम्म.
मेरे दोस्त, मेरी जात है बंजारा, लेकिन मैं जात पात देखकर दोस्ती नहीं करता.
हॅलो.
पैसे मागायला गेलं का नाही त्यांना चटणी डोळ्यात मारून मारायला लागली ती, कंप्लेंट द्यायला लागली ती आम्हालाच उलटा.
हम्म.
तुम्हाकुंड यूट्यूबमध्ये बघितलो, तुम्हाकुंड न्याय मिळले तर मिळले काय बघा म्हणून दादा.
मेरे दोस्त.
हम्म. नाव काय म्हणलं तुमचं?
आनंद कोंडीबा खरात बोलतोय दादा.
किती दिला मेंढरी त्यांना?
सहाशे ऐंशी मेंढर दिलती हो.
सहाशे
सहाशे ऐंशी मेंढर दिलती. एक करोड हां, एक करोड पस्तीस लाख ये नाही दादा.
सहाशे ऐंशी मेंढर.
ही एकूण लोक काय करायला लागले ते आपल्याला उचलून यायचं, मारायचं, दबाणकी द्यायची.
समोरचे काय बन काय आपले धनगर आहेत कोण आहेत ते?
ते बी धनगरच आहे ते दादा.
अहो तुम्ही कसं येडे लोक आहेत हो, तुम्ही कसे एवढे एवढे मोठे मोठे व्यवहार कसं तुम्ही सहज करता?
म्हणजे विश्वासानं प पहिला अगोदर देत घेत आली दादा. पुन्हा पुन्हा पैसे काय केलं का नाही, तिने काय करायला लागली, कंप्लेंट द्यायचं, चटणी डोळ्यात मारायचं, बायागडी सगळी मारायला यायला लागली ती.
हे असं हे चुकीचं असं नसते, हे खूप चुकीचं आहे. तुमचे हे असे लोक तुमचे मला मेंढर लोक मेंढर आपले ते बेवारचे लोक फोन करतात, मी त्यांना बार बार असंच बोलतो. हे चुकीचं आहे. एवढं मोठे मोठे वस्तू तुम्ही सहज तुम्ही काय.
म्हणजे काय करायचं आता, केलंय आता विश्वासाने दिले हो, विश्वासघात झालाय.
हम्म. विश्वास ना विश्वासन काय दिलं मग नेमकं तसं विश्वास न बोलताय तुम्ही, पण तुम्ही समोरची व्यक्ती पण बघितले पाहिजे ना, काय करतो काय नाही बाबा, यापुढे पुढे चलून पैसे देईल का नाही.
हा.
हम्म.
नाही म्हणजे त्यांचा बी व्यवसायच होता त्यांचा बी पुढं पुढं त्यांनी बी व्यवसाय करत होते.
हम्म.
त्यांनी बी पहिलं पैसा अगोदर दिली आपलं मस्त पैसे मेंढ्या दिल्या होत्या खरं पैसे थोडं बहुत थोडं बहुत दिले होते.
हम्म.
पण नंतर ना मागणं
बर.
पैसे टाकून काढले.
हॅलो.
हा बोला की दादा.
चुकीचं आहे दादा, असं नसते.
बघा दादा, तुम्हाकडून जरा न्याय मिळेल तर. बारकी बारकी लेकरं आहे, ती लय वनवासाला हो जीव.
किती दिवस झाले या विषय विषयाला?
ते आता वरीच होत आलं, पैसे मागाय गेलं की नाही मारायच लागेल तो आपल्याला.
हम्म.
हा, मारायला पळून येते ते. ते.
मग थोडेफार पैसे दिलेत का नाही?
नाही, काहीच दिले नाही ती.
हम्म.
पैसे दिले नाही ते तिने.
काहीच दिले नाही.
नाही नाही, म्हणजे तिने इकडून मेंढ्या मेंढ्या आपल्याकडून व्यवसाय करून नेलेले आहेत, तिथं जाऊन व्यवसाय तिने बी व्यवसाय करत होती. पुन्हा नंतर ना तिने शेती घेतली ती, जतमध्ये पलाट घेतली ती. अशी करून तिने तिने काम दिली पैसे पैसे मागाय गेला का नाही मारायलाच येते ती, ती काय बोलतच नाही ती, मारायलाच दांड घेऊन मारायलाच येते ती आपल्याला.
काय म्हणतात त्याने? किती पैसे दिलेत परत तुमचे?
एक एक कोटी
किती?
एक अठ्ठावीस लाख अठ्ठावीस लाख रुपये परत केले ते.
हे सगळे मेंढर तुमचे दुसऱ्याचे आहेत?
दुसरेच येते हो, आपण व्यवसाय करतो तो दुसरेच मेंढर दिली ते आपली तर कुठली.
हम्म. म्हणजे तुम्ही मदत तुम्ही मदत मध्यस्थी होऊन केलाय का व्यवहार हे?
आपल्या हा, मध्यस्थी होऊन व्यवहार केलेला आहे. दुसरी धनगर आपल्याला आता तो काही संबंध नाही, तुम्ही द्या पैसे म्हणून आम्हाला उचलून न्यायचं, मारामारी करायचं,
हम्म.
अशी करायला लागली दादा. म्हणून शिव घोळाला तुम्हाकडं यूट्यूबमध्ये चॅनलवर बघितलो, तुमचा नंबर घेऊन फोन केला, बघू दादा कोण तर न्याय मिळाली तरी मिळाली गरीबाला.
मग बिजापूर मधले ते सूरज मनोहर माहिती आहे का तुम्हाला? सरजू मनोहर.
ना संजू मानवर,
सरजू सरजू
सरजू मानवर
हा, सरजू मनोहर माहिती आहे का?
नाही तेवढं माहिती हो दादा. आपण
लोखंडे लोखंडे लोखंडे
लोखंडे कोण?
हम्म, काय तर लोखंडे होतो त्याचं नाव.
आप्पा लोखंडे काय?
नाही, दुसरं लोखंडे होतं. त्यांचा पण असा विषय होता.
हां.
असंच लोकांनी फसवलं त्यांना.
बर
हम्म. तिकडे बोरांच्या मुलाने फसवलं त्याने.
बर
हम्म. आणि त्या समोरच्या व्यक्तीला किडनॅप केले, ह्याने उचलून घेऊन गेले आणि उलट भोखंडे ह्यांच्या ह्यांच्यावरून पडला.
बर.
हम्म. आता तुम्ही दहा वेळेस सांगितलं ना की आपण जे ज्या वेळेस त्यांना देत असताना त्यांच्याकडे काही प्रूफ आहे का तुम्ही दिलेलं तुमच्याकडे?
हां. प्रूफ काय नाही दादा, मेंढ्याला नेलेला इडवे आहे त्यांचं.
व्हिडिओ आहे का?
हा, इडिओ आहे.
आहे ना, मग संपलं. व्हिडिओ मध्ये काय आहे ते?
इडिओमध्ये मेंढ्या आहे त्या, शे- म- तिने ग- मग मेंढ्या भरून नेलेल्या आयसर आहे त्या.
हं.
हां.
बर.
ते एकानंच केलं नाही तर मग नऊ जण आहेत तिने, ते ग्रुपच आहे त्याचा.
हं. नऊ जण आहेत का टोटल? त्यामध्ये मेन त्यामध्ये मेन कोण आहे?
हां, नऊ जण. मेन बाळू कटरे, सुनील बंडगर, अन माळू डोंबाळे.
एवढं जणांचं नाव सांगू नका. ह्याच्यामध्ये मेन कोण आहे? मेन फक्त मेन.
मेन बाळू कटरे न ते माळू डोंबाळे दोघं मेन येत होतं.
हं.
त्यात दोघंच मेन.
काय करते हे?
त्यांना जवळ मेंढ्या आहेत त्या दादा, अजून बी तीनशे साडेतीनशे मेंढ्या आहेत त्या.
हं.
म्हणजे त्या मेंढ्या आम्हाला दावाना ती ह्याच जागेला येते म्हणून दावाना ती तिने दुसऱ्या गावाला ठेवली ती मेंढ्या.
हं. हं.
मग ह्यांच्या घरी गेलं का नाही, ह्यांची दुसरी ह्यांची त्यांची महिला माणसं त्यांची भाऊबंद सगळी मारायला जी ती दांड घेऊन ये चटणी डोळ्यात मारून
हं.
असं करायला लागलं.
मी असं लोकांना वेड्यात काढायचं काम.
काय येड्यात गेलोय दादा, काय झालेलं झाले आता, गु खायचं नव्हता खालाय, आता काय करायचं दादा, बघा जरा न्याय मिळवा, तुमच्याकडून न्याय मिळते.
तेच म्हणतो तुम्हाला, असं लोकांना वेड्यात काढायचं काम करत होता तुम्ही.
काय करायचं हो, कुठले धनगर लोक ऐका ते आपल्याला मारायला लागली, उचलून नेते. आता दोन तीन वेळा उचलून नेली, मारली देतो बाबा म्हणून शी सुटून आलोय.
हं.
मग तीन एकर वावर होतं आपलं, वावर निकाल विकून दिलं तर बी त्यांचं काही सरना फिटना.
हं.
आता काय नाही, आता आपल्या मालकींच्या दोन किडण्या आणि आपल्या दोन किडण्या आहेत, चार किडण्या आहेत, आता एवढी विकून द्यायचं पाळी आली आता तशी आल्या म्हणून दादा तुम्हाला फोन केलो.
बर, तुमच्या तुमच्या मालकीला द्या फोन.
हां बोला.
हॅलो.
हॅलो ताई, हे बोलते त्याच्या खरं आहे का गोष्टी सगळं?
हां, खरं आहे भाऊ.
बर, मग तुमच्या प पोराला क- कोण तुमचा मुलगा आहे का तुम बायको आहे तुमची? हॅलो.
दोन ती एक मुलगी आहे, बारकी आहे ती अजून.
नाही नाही, तुम्ही यांची बायको आहेत का आई आहे म्हणलो?
बायको आहे.
बायको आहे. नाव काय ताई तुमचं?
आमचं रेणुका.
रेणुका. सगळं मध्यस्थी म्हणजे तुमचं मिस्टरच पडले वाटते नवरा.
होय.
सगळे लोक तुमच्या नवऱ्याला विचारतात वाटते.
हां.
बरं, असे लोक धंदे करून घेतात आणि आपल्याला आपण मध्ये फसून जातो.
होय, उचलून नेते ती आणि ते मारते ती तसं.
कोण मारते ती?
ते मेंढरावाले उचलून नेते, चटणी आणून मारते ती आणि तसं देतो म्हणून सुटून येतोय.
हं.
आता सगळं संपलंय, आता आता जीव एक दियाचा तेवढाच राहिला.
चटणी घालून मारते ती?
हां.
कधीची गोष्ट आहे?
आता एक महिना दिवस झाला.
मग पोलीस कंप्लेंट केली नाही त्यांच्यावर तुम्ही?
केलं होतं पण
हं.
आमचं नाही कंप्लीट केलं तर बी धरत नाही ते.
का बरं करत नाही?
काय?
कधी कंप्लीट करायला गेलतो?
हॅलो.
कंप्लीट कंप्लीट कधी करायला गेलो होतो म्हणलो?
आता हे दोन महिन्याच्या अगोदर गेलो.
काय म्हणले त्याने?
टक्की बाळे
हॅलो हॅलो
फरारी बाळ्या.
हॅलो, द्या तुमच्या मिस्टरला फोन द्या, मिस्टरला फोन द्या,
हॅलो. हा.
तुमच्या नवऱ्याला फोन द्या म्हणलो.
हा बोला की दादा.
तुम्हाला मारलेला एखादा व्हिडिओ वगैरे आहे का? <clears throat>
मारलेला व्हिडिओ आहे की दादा, ते वकिलाच्या वकिलाच्या मोबाईलमध्ये आहे.
किती मारले? हम्म
म्हणजे कन्नूरमध्ये त्यांच्या घरी पैसे घ्या, बिजापूर जिल्ह्यात इथं कन्नूर म्हणून गाव आहे एक दादा,
हम्म
त्या माणसाच्या घरी गेलो होतो आम्ही. त्याच्या घरी गेल्यावर आम्हाला आम्ही दोघंजण, आमचा मामा एक होता आणि मी एक होतो.
हम्म
गावाच्या मध्ये चटणी डोळ्यात मारून दहा पंधरा जणांनी मारले आम्हाला. मारून तिथे सी सी कॅमेरा होता, सी सी कॅमेरामध्ये व्हिडिओ झाला आहे ते.
सीसीटीव्ही कॅमेरामध्ये.
हां, सी सी कॅमेरामध्ये व्हिडिओ झाला आहे ते व्हिडिओ.
बर, त्याला सीसी कॅमेरा म्हणत नाही, सीसीटीव्ही कॅमेरा म्हणतात दादा. बर बोला
ते आम्हाला बोलता येत ना हो, आपण धनगरी पाहिजे
बोला बोला, मी आहे तुमचं, मी करतो एक हजार टक्के मदत करतो तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. माणसाकडून चूक होते, चूक झाली आता
झाल्या दादा, काय करायचं.
तुम्हाला त्यामध्ये कळायला पाहिजे दादा. एवढी मोठी गोष्ट तुम्ही सगळ्या लोकांना माहित आहे का?
सगळ्या लोकांना माहिती बाबा.
हा सगळ्या इकडं जत पोलीस ठाण्यात सुद्धा सगळं माहीत आहे. एक कोटी पस्तीस लाख देणं कराय म्हणून तिने जबान दिलेली आहे तिथं. हॅलो,
बर
मग तिथं एक कोटी पस्तीस लाख देणं कराय त्यांचं सहाशे ऐंशी मेंढरा मेंढ्या आणलेल्या खऱ्या आहेत म्हणून त्यानं जबान दिलेली आहे. म्हणजे एक माणूस दुसरा ते अजून एक त्याचा पार्टनरवाला ते म्हणला मी मेंढ्या आणलो नाही, तीसच आणलोय म्हणला. हॅलो,
बर बर
मग ती पुन्हा एक तास वावधी दिली होती त्या पी एस साहेबांना आणि शिप्यानं. तासामध्ये तुम्ही पैसे देणं खरं आहे का, त्याचं काय करायचं आहे म्हणून शी विचार करून या म्हणून शी ती मा बाहेर गेलेली फरारीच झाली, ती मा पुन्हा माघारी आलीच नाही ती दादा.
फोन लावते बाबा तुला तेवढं.
हॅलो हॅलो,
बर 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 बोला बोला.
मग असं झालेलं आहे दादा, ह्याला जरा न्याय मिळवून द्या गरीबाला. कुठली कुठली मोठ्या माणसाकडे गेलं तरी बी आपल्याला कोण गावात कोण ये बी म्हणत नाही, ते जवळ मोरणं गेलं तरी बी किंमत देणार ते दादा.
किंमत.
तसं अवस्था झाल्या माझी. त्याच्यामुळं तुमच्या यूट्यूब चॅनलवर बघितलं तुम्हाला म्हणून नंबर घेऊन फोन लावला. तुम्हाला कोण तर बाळूमामाचा आशीर्वाद असला, तुमच्या देव पोटात असला तर मदत होईल म्हणा म्हणून तुम्हाला
एक हजार टक्के मदत करतो. आता मला सांगा तुमच्याकडे एव्हिडन्स आहे काय जे तुमच्याकडून घेऊन घेतलेले तुमच्याकडे व्हिडिओ आहे, मेंढर घेऊन गेले, बरोबर?
फोन. मेंढरं घेऊन गेलेला व्हिडिओ आहे,
बर, आणखीन त्यांनी बोललेले कॉल रेकॉर्डिंग वगैरे आहे का
रेकॉर्डिंग आहे की दादा?
तुमच्या देतो देतो म्हणून पैसे बोललेले?
हां आहे की.